नमस्कार, दख्खन टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा 2024च्या निवडणुका संपून गेल्या. नवीन पक्ष, नवीन मुख्यमंत्री, नवीन उपमुख्यमंत्रीही मिळाले. मात्र महाराष्ट्राच्या निकालाबद्दल महाराष्ट्रातील विरोधी पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अजूनही असंतुष्ट असल्याचं दिसत आहे. या तिन्ही पक्षांनी निवडणूक आयोगाकडे वारंवार तक्रारी केलेल्या आहेत. याच संदर्भात राष्ट्रपतीच्या अभिभाषणाला उत्तर देत असताना लोकसभेचे विरोधी पक्षनेते असलेले Rahul Gandhi यांनी विविध मुद्दे उपस्थित करत असताना महाराष्ट्रातील निवडणुकांविषयी सुद्धा भाष्य केलं. महाराष्ट्रातील निवडणुकांसंदर्भात भाष्य करत असताना त्यांनी निवडणूक आयोगाकडे पारदर्शकतेचा मुद्दा उपस्थित केला. त्याच संदर्भानं Rahul Gandhi, sanjay raut आणि supriya sule यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसंदर्भात आणि एकूणच महाराष्ट्राच्या निवडणुकीसंदर्भात निवडणूक आयोगाची असलेली भूमिका आणि पारदर्शकता या मुद्द्यांसंदर्भात त्यांनी भाष्य केलं. तर काय भाष्य केलंय ते आज आपण समजून घेऊया. Rahul Gandhi आजच्या पत्रकार परिषदेत बोलत असताना त्यांनी पहिला मुद्दा हा मांडला की 2019 विधानसभा ते 2024 लोकसभा या 5 वर्षाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये एकूण 32 लाख मतदारांनी नोंदणी केली. लोकसभा 2024 ते विधानसभा 2024 या केवळ 5 महिन्यामध्ये महाराष्ट्रात एकूण 39 लाख मतदारांनी नोंदणी केल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एकूण 5 वर्षामध्ये जितकी मतदार नोंदणी झाली त्याही पेक्षा अधिक मतदार नोंदणी केवळ 5 महिन्यात कशी काय झाली असा त्यांनी प्रश्न उपस्थित केला. Rahul Gandhi यांनी पुढे जाताना दुसरा मुद्दा उपस्थित केला की महाराष्ट्राची एकूण प्रौढ लोकसंख्या ही 9.54 करोड इतकी आहे. मात्र त्याच वेळीस राज्य निवडणूक आयोगाची आकडेवारी अशी आहे की 9.7 करोड इतके मतदार महाराष्ट्रात आहेत. याचाच अर्थ असा की महाराष्ट्राच्या एकूण प्रौढ लोकसंख्येपेक्षा अधिक महाराष्ट्रातील मतदार आहेत. हे आकडेवारी कुठेही मॅच होताना दिसत नाही. याच पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi नी तिसरा मुद्दा उपस्थित केला तो म्हणजे कामठी विधानसभा मतदारसंघाचा. Rahul Gandhi म्हणाले की लोकसभा 24 मध्ये आणि विधानसभा 24 दरम्यान काँग्रेसला मिळालेली या मतदारसंघातली मतं जवळपास समान आहेत. त्याच वेळेस भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या मतदानामध्ये 35,000 मतदार वाढलेले आहेत. तर हे वाढलेले 35,000 मतदान हे कुठून आलं आणि जे वाढलेले 35,000 मतदान आहे ते सर्वच्या सर्व भारतीय जनता पक्षालाच कसं काय मिळालं, हाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश हा पारदर्शकतेचा असल्याचं Rahul Gandhi, sanjay raut आणि supriya sule म्हणाले.
त्यांचं म्हणणं असं आलं की त्यांनी वारंवार राज्य निवडणूक आयोगाकडं या संदर्भात तक्रारी केल्या, मात्र राज्य निवडणूक आयोगाकडून त्यांना कसल्याही प्रकारचं उत्तर मिळाले नाही. कुठल्याही लोकशाहीमध्ये निवडणुका या पारदर्शक पद्धतीनं झाल्या तरच ती लोकशाही मजबूत बनते किंवा ठरते. मात्र ज्यावेळेस राज्यातील तीन प्रमुख पक्ष विरोधात असणारे निवडणुकीच्या एकूणच प्रक्रियेवर शंका उपस्थित करत आहेत, काही प्रश्न विचारत आहेत, त्यावेळी या संदर्भातली सगळ्यात महत्त्वाची अथॉरिटी असलेली जी संस्था म्हणजेच निवडणूक आयोग, तर त्यांनी यांच्या प्रश्नांना, विरोधी पक्षांच्या प्रश्नांना उत्तर देणं अपेक्षित आहे. मात्र निवडणूक आयोगाकडून तसं कुठलंही पाऊल उचललं जात नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. अजूनही पुढे जाऊन ते असंही म्हणाले की आता जे काही दिल्ली विधानसभेचं मतदान झालं किंवा निवडणूक झाली, त्या निवडणुकीतही महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं मतदान वाढलं आणि ते बीजेपीच्या पारड्यात गेलं, तसाच काहीसा प्रकार दिल्लीतील निवडणुकीतही होऊ शकतो, अशी ही शंका या पत्रकार परिषदेत Rahul Gandhi यांनी उपस्थित केली आहे. या पत्रकार परिषदेत उपस्थित केलेल्या प्रश्नांवर राज्य निवडणूक आयोग काय भूमिका घेत आहे, कोणत्या पद्धतीने त्यांना उत्तरे देत आहे, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर असेच वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.